Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा ऐतिहासिक चित्रपट अखेर देशभर प्रदर्शित झाला आहे. राहुरी फॅक्टरी येथील विठामाधव सिनेमागृहात या चित्रपटाला मोठा प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. आज रविवारी वैष्णवी चौक परिसरातील चिमुकल्यांनी चित्रपट पाहण्यासाठी थेट संभाजी महाराज आणि मावळ्यांची वेशभूषा धारण करून सिनेमागृहात प्रवेश केला. त्यांच्या आगमनाने उपस्थित प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता. विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली असून या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यापासूनच तो चर्चेचा विषय ठरला होता. ऐतिहासिक सत्याच्या विकृतीकरणाच्या आरोपांमुळे काही वाद निर्माण झाले होते, मात्र आजच्या प्रदर्शनानंतर प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. वैष्णवी चौकचे संस्थापक वसंत कदम यांच्या संकल्पनेतून परिसरातील चिमुकल्यांना छत्रपती संभाजी महाराज, येसुबाई, येसाजी कंक मावळे, हंबीरराव मोहिते यांची वेशभूषा करून सिनेमागृहात एंट्री दिली. यावेळी शिवा की जय बोलो, संभा की जय बोलो घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. प्रारंभी सिनेमागृहाच्या बाहेर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक पूजन करून आरती संपन्न करण्यात आली. लहान मुले, मुली, माता भगिनी, तरुणांचा मोठा उत्साह यावेळी बघावयाला मिळाला. विठामाधव पिक्चर पॅलेसचे सुखदेव मुसमाडे, जयेश मुसमाडे, प्रशांत मुसमाडे यांनी वेशभूषा करून आलेल्या मावळ्यांचं स्वागत केलं. यावेळी वैष्णवी चौक परिसरातील नागरिक आणि मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.